सध्या महाराष्ट्रात महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. सर्वच पक्ष निवडणुकीसाठी जोरदार तयारी करत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून राज आणि उद्धव ठाकरे यांच्यात भेटीही मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत. त्यामुळे मनसे महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार का, अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. यावरून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस, महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथल्ला यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे यांच्याबद्दल विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना चेन्नीथला म्हणाले की मनसे संदर्भात काँग्रेस पक्षात सध्या तरी कोणतीही चर्चा झालेली नाहीये. मित्र पक्षाशीही या संदर्भात कोणतीही चर्चा झालेली नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यांची स्वबळावर लढण्याची इच्छा आहे, परंतु आघाडी किंवा युती करण्याचा निर्णय स्थानिक पातळीवर घेण्याचे अधिकार हे दिलेले आहेत, असं चेन्नीथला यांनी सांगितलंय. पुढे बोलताना चेन्नीथला म्हणाले की काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणुकीत घोटाळा झाल्याचे पुराव्यासह उघड केलंय, पण निवडणूक आयोग त्यावर समाधानकारक उत्तर देत नाही. निवडणुकीतील घोटाळ्याप्रश्नी इतर राजकीय पक्षांनीही तक्रारी केल्या आहेत. आता याच प्रश्नावर काँग्रेससह इतर राजकीय पक्षांचे विशिष्ट मंडळ निवडणूक आयुक्तांना भेटणार आहे. या शिष्टमंडळात काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष खासदार वर्षा गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना पक्षाचे हे नेते सहभागी होणार आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे जालना जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद अब्दुल अजीज यांनी आपल्या शेकडो सहकाऱ्यांसह प्रभारी रमेश चेन्नीथल्ला व काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. महायुती सरकारने राज्यातील शेतकरी, लाडकी बहीण, बेरोजगार यांची घोर फसवणूक केली आहे. शेतकरी संकटात असताना त्यांना भरीव मदत देण्याऐवजी जुन्याच योजनांचे एकत्रीकरण करून फसवे पॅकेज जाहीर केलेले आहेत. शेतकरी कर्जमाफीवरही महायुती सरकार बोलत नाहीये. लाडकी बहीण योजनेतून 2100 रुपये देण्यास सरकार गप्प आहे. राज्यातील जनतेच्या प्रश्नांवर काँग्रेस पक्ष आंदोलन, मोर्चे काढून सरकारला जाब विचारेलच. आता चेन्नीथला हे बोलताना पुढेही म्हणाले की राज्यातील जनतेच्या महत्वाच्या प्रश्नांकडे महायुती सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून महाराष्ट्रातील सामाजिक शांतता भंग करण्याचे प्रयत्न सुद्धा सत्ताधारी पक्षातील काही लोक करत आहेत. धार्मिक तेढ निर्माण करून महाराष्ट्रातील सामाजिक सौहार्द भंग करण्याचं षडयंत्र आहे, परंतु मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यावर काहीही बोलायला तयार नाहीयेत. राज ठाकरे खरंच काँग्रेस सोबत जाणार की राज ठाकरेंसाठी उद्धवलाही काँग्रेस सोडावी लागणार, हे आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.